ॲड्रेस आहे रामदास पेठ. आणखी अं, नागपूरच्या इतिहास इतिहासात आम्ही म्हणजे पहिली म्हणजे पहिली ब्रांच पहिली ब्रांड आहे की जी चार जिम्स ओपन करत आहे नागपुरात. अँड उद्या याची ओपनिंग आहे, तर अं, बस तुमचा आशीर्वाद पाहिजे म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आज ठेवलेली. तर अं, याच्याबद्दल काही तुमचे प्रश्न असतील तर प्लीज मला विचारा.
काय जिमचे वैशिष्ट्य काय आहेत आणि कोण येणार आहेत उद्घाटन करायला?
अं, कोणी येणार तर नाही आहे. आणि जिमची वैशिष्ट्य अशी आहे की ही आतापर्यंत नागपूरची सगळ्यात मोठी gym आहे. अं, दहा हजार स्क्वेअर फीटमध्ये आम्ही ही ओपन करत आहे. आणि दुसरी वैशिष्ट्य म्हणजे की नागपूरच्या इतिहासात ही हा जो हा हा ब्रँड पहिला आहे ज्याची तिसरी ब्रांच आम्ही ओपन करत आहे. याच्या अगोदर कोणती पण जिमच्या तीन ब्रांचेस नागपूरमध्ये ओपन झालेल्या नाही.
इतर जिमपेक्षा तुमच्या जिममध्ये म्हणजे काय स्वस्त राह म्हणजे कसं राहणार आहे? रेट ऑफ हे जे काही पोरं येतात gym करायला वगैरे, पॅकेज कसं राहणार आहे?
ट्रेनर ट्रेनर वगैरे किती आहेत, कुठले आहेत, मेल फिमेल आहे की
हा, किती येणार आहे मेल फिमेलसाठी?
हां, ट्रेनर्स आम्ही दहा ट्रेनर ठेवणार आहे, म्हणजे त्याच्यात फिफ्टी पर्सेंट फिमेल्स आणि फिफ्टी पर्सेंट मेल्स राहतात. अं, अजून पॅकेजेस ते आतापर्यंत फायनलाइज व्हायचे आहे, कारण की एरिया पाहून आम्ही लोक तीन महिने लागतात आम्हाला फायनलाइज करायला पॅकेजेस, तर आतापर्यंत ते फायनलाइज व्हायचे.
रामदासपेठ म्हणजे particular area?
V I P road, Ramdas पेठचा जो व्ही I P road आहे, बिल्डिंग नंबर नाईन्टी नाईन, त्या बिल्डिंगमध्ये आम्ही ओपन करत आहे, पाचवा आणि सहावा मजला.
हे हे जे अं, म्हणजे तुमच्या gym मध्ये जे येतात अं, त्यांचं काय इन्शुरन्स वगैरे कसं असते?
हा, त्यांच्या त्यांचा इन्शुरन्स पण आम्ही घेतो. जे पॅकेज ते घेतात त्याच्यातच इन्क्लूड असतं.
कितीचं राहते इन्शुरन्स?
ते वर्षभराचं असते.
किती राहते?
किती राहते इन the sense?
म्हणजे किती वर्षा म्हणजे क्या- किती इन्शुरन्स असतो त्यांचा?
कमीत कमी पासून काय आहे पॅकेज?
किती लाखाचं राहतं, काय राहतं काय?
लाखाचं म्हणजे पाच लाखापर्यंत आम्ही देतो त्यांना.
आता पाहण्यात येतं की gym gym मध्ये अनेकांचा मृत्यू झालेला आहे, अटॅक अटॅक अशामध्ये जर तुमच्या gym मध्ये जर कोणी अशी घटना घडली तर मग त्याचं काय?
हम्म. बरं. त्याच्या खूप सुंदर प्रश्न आहे सरांचा आणि हे खूप नॉर्मल आहे जिम्समध्ये. पण त्याच्या मागे पण जर आपण बघितलं तर सायन्स, बायोलॉजी या गोष्टी खूप वर्क करतात. फॉर एक्झाम्पल, अटॅक काऊन येतो? अं, खूप खूपदा तुम्ही बघितलं असेल की धावता धावता अटॅक येतं. म्हणजे gym मध्ये जर व्हिडिओ तुम्ही बघता युट्यूबवर, इंस्टाग्रामवर, ज्या गोष्टी व्हायरल होतात अटॅक बद्दल gym मध्ये, त्या कोणी धावत आहे ट्रेडमिलवर तर त्याला सडनली हार्ट अटॅक येऊन जातो. तर त्याची एक ट्रेनिंग असते की फॉर एक्झाम्पल आता तुमचा हार्ट जो आहे, <clears throat> sorry, दोनशे त्याच्या अं, एका मिनिटात बीट असतात, पण वयासोबत त्या कमी होतात. तर त्याचा एक फॉर्म्युला असते की तुमची एज आणि दोनशे बीट जे आहे त्याला मायनस करून जे पण एक पर्टिक्युलर ॲव्हरेज हार्टबीट निघतात, तेवढा हार्ट रेटमध्ये तुम्ही ट्रेडमिल करू शकता. पण त्याच्यावर जर तुमच्या हार्ट रेट गेला तर तुम्हाला हार्ट अटॅक येतो. अशा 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 दौरान आम्ही काय करतो, जेव्हा ट्रेडमिल करतो माणूस तर त्याच्यासमोर आम्ही एक ट्रेनर ठेवतो, तो त्याला गाईड करतो. तर टचवूड आतापर्यंत आमच्या ब्रँडमध्ये अशी काही गोष्ट झाली नाहीये.
फूड म्हणजे अ, आठवड्याभराचं फूड जे आहे ते अ, तुम्ही अ, म्हणजे ठेवलेलं आहे का त्यांचं, म्हणजे अ, या दिवसाला हेच खायचं किंवा तुमचं एक प्रोडक्ट असते की बॉडी बॉडी वाढायला पाहिजे म्हणून.
काय कॉम्प्लिमेंटरी फूड काय
हा,
हा
असेल?
नाही नाही, बॉडी वाढायला पाहिजे म्हणून त्याच्यानेही इफेक्ट होतो.
नहीं, प्रोटीन प्रोटीन पाउडर की बात करो.
प्रोटीन पावडरबद्दल बोल.
त्याच्यानेही बॉडीवर इफेक्ट होतो, म्हणजे लवकर फुलेल बॉडी किंवा असं काही.
बघा, अं, हा पण प्रश्न खूप चांगला आहे तुमचा.
आम
अं, माझ्या जिममध्ये, माझ्या ब्रँडमध्ये आतापर्यंत मी जमेस तर पाच हजार लोकांना डाएट देऊन चुकलेलो आहे. माझं मिशन होतं दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार पंचवीस लोकांना फ्री ऑफ कॉस्ट डाएट द्यायचं. त्याच्यात मी डबल डाएट दिला आहे. तर सरांचा प्रश्न जो होता की तुम्ही पर्टिक्युलर काही फूड देता का लोकांना, तर तो डाएट मी पर्सनली बनवून देतो त्यांच्या पॅकेजमध्ये फ्री ऑफ कॉस्ट. त्याच्यानंतर तो जर क्लायंट कोणाला दुसऱ्याला सजेस्ट करत आहे त्याच डाएटसाठी, ते पण मी पर्टिक्युलर त्याला फ्री देतो. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हार्ट अटॅकची जी सरांनी म्हटली, तर त्याच्यासाठी आम्ही एक सीपीआर कोर्स म्हणून करतो, जो हार्ट अटॅकला वाचवण्यासाठी असतो. आणि त्याची ट्रेनिंग जी आहे ती जो पण ट्रेनर आमच्याकडे जॉईन करतो त्यांना पण आम्ही ते फ्री ऑफ कॉस्ट करतो. त्याची पण कॉस्ट पंधरा हजारापर्यंत असते. पर्टिक्युलर त्यासाठी आम्ही एक डॉक्टर बोलवतो, त्यांचं नाव आहे डॉक्टर धनंजय मोरे. ते मुंबईमध्ये ट्रेनिंग देतात सगळ्या ट्रेनरला, डॉक्टर्सला. तर त्यांचा आम्ही सेमिनार ठेवतो. आम्ही क्लायंट लोकांना पण तो सेमिनार फ्री ऑफ कॉस्ट करतो आणि जे आमचे ट्रेनर असतात त्यांना पण ती ट्रेनिंग आम्ही करतो.
अ, या या म्हणजे तुमच्या gym जर तुम्हाला लावायची असेल तर अ, काय फीस वगैरे, काय क्रायटेरिया काय आहे, कसा काय आहे वर्षभराचा, सहा महिन्याचा?
ते मी ते मी तेच म्हटलं की आता ही तिसरी ब्रांच आहे. त्या ब्रांच त्या साईडमध्ये आम्ही फर्स्ट टाइमच ओपन करत आहे, तर तिथलं आता आम्हाला मार्केट बेस काही माहित नाही. कमर्शियली वाईज बोललो तर तर तीन चार महिने आम्हाला तो मार्केट बेस बनवायला वेळ लागतो. तर आम्ही ट्रायल्स वगैरे या गोष्टी घुमत असतो, त्याच्यानंतर आम्हाला तो प्राइस मिळतो.
हे उद्घाटन कोण करणार आहे?
पण ते किती घेते हे नाही माहित का? ते किती घेते हे तर माहीत असेल ना, ते किती घेतात?
मी पत्रकार भाऊ.
एरिया टू एरिया डिपेंड करते. फॉर एक्झाम्पल, आता जसं सदरमध्ये पण माझी ब्रांच आहे, तिथे मी पंधरा हजार पर्यंत घेतो, कारण की तो कमर्शियल एरिया आहे खूप.
आणि तिथे किती घेतात?
आणि अयोध्या नगरला थोडा मिडल क्लास एरिया आहे, जॉब आहे, जॉबवाले लोक आहे, तर तिकडे दहा हजार आहे. तर तसंच आम्ही आता मला माझ्या ब्रँडला सहा वर्ष झाले, तर आम्हाला अयोध्या नगर अ, सदरचा रेट माहित आहे. तर आता रामदास पेठला आम्ही उघडत आहे, तर तिथे वेळ लागेल थोडा.
पण तो जास्तच राहील ना रामदास.
हा, म्हणजे म्हणजे पंधरा हजारापर्यंत आम्ही वर्षाचे ठेवतो, म्हणजे हजार रुपये महिना तुम्ही समजून चला.
नाही, फीस काय, पण फीस म्हणजे
Include स्टीम बाथ की विदाउट?
हो.
सगळं आलं, सगळं आलं. Steam bath, ice bath, Zumba, yoga या सगळ्यातल्या सगळ्या फॅसिलिटीज फ्री आहे, फ्री आहे, सॉरी.
तुमच्याकडे ट्रेडमिल किती आहे?
पाच ट्रेडमिल आहे.
तुम्ही सुद्धा ट्रेनिंग देता का?
हा, मी अं, मी पहिले एक जनरल ट्रेनर होतो एका जिममध्ये गेल्या दहा वर्षा अगोदर आणि मी प्रयत्न केले, तुमचा आशीर्वाद होता तर हळूहळू या पोझिशन पर्यंत पोहोचलो. आता मी मुंबईमध्ये सेलिब्रिटींना ट्रेनिंग देतो. त्याच्यात सोनाक्षी सिन्हा, झहीर इक्बाल, अं, ऋत्विक धनजानी, अकासा सिंग, जो आता बिग बॉसच्या फायनलमध्ये पण पोहोचला होता, अमाल मलिक, त्याला पण मी ट्रेनिंग देतो. तसे खूप सारे सेलिब्रिटीज आहे मुंबईला, त्यांना मी ट्रेनिंग देत असतो.
खूप लोक जे आहेत ते अ, रामटेक इथं gym मधून बनलेले आहेत, माहिती आहे तुम्हाला?
हा, सरांचं नाव माहित आहे.
माहित आहे ना? बॉडी बिल्डर आहे.
हो हो हो.
तुम्ही पण तिथे केलं?
नाही नाही, मी त्यांचं नाव ऐकलंय. अं, त्यांनाच पाहून आम्ही लोक इन्स्पायर झालो आणि या फील्डमध्ये आलो.
विदर्भ महाराष्ट्रीयन.
खूप खूप बॉडी बिल्डिंग केली त्यांनी. हो हो, तुमच्या काळातले ते खूप फेमस होते.
नाही, माझ्या काळात
हा, म्हणजे याच काळातली गोष्ट करतो मी.
उद्घाटन कोण करणार आहे?
उद्घाटन आमचे आई बाबा करणार आहे, म्हणजे कोणाला बोलवणार नाही आम्ही.
फिटनेस बद्दल तुम्ही न- नवीन पिढीला काय ते सांगणार?
फिटनेस बद्दल अं, नवीन पिढीला हे सांगेल की अं, खूप सिम्पल लाईफ असते आणि सिम्पल लाईफ म्हणजे खूप डिसिप्लिन लाईफ असते आणि ते आजकालची पिढी खूप लॅक करत आहे त्यांच्या रुटीनमध्ये. सिम्पल इन the sense की तुम्हाला सकाळी उठायचं आहे, तेच जेवण करायचं आहे, मग gym गेल्यावर तीच गोष्ट रिपीट करायची आहे, मग वापस घरी यायचं आहे, आराम करायचा आहे, मग त्याच्यानंतर पुन्हा तेच खायचं आहे आणि असं तुम्हाला वर्षानुवर्ष करायचं आहे. तर ही खूप बोरिंग लाईफ आहे. पण मी त्यांना हेच सांगेल की या बोरिंग लाईफला तुम्ही जर रेग्युलरली फॉलो कराल तर तुम्हाला त्या गोष्टी मिळतील ज्या तुम्हाला आवडतात आणि तुम्ही त्या गोष्टी आता या वयात कराल जे तुम्हाला आवडते तर तुम्हाला त्या गोष्टी नाही मिळणार जे तुम्हाला आवडेल फ्युचरमध्ये. तर डिसिप्लिन खूप जरुरी आहे आणि त्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे ज्या तुम्हाला खूप बोर करतात, तेव्हाच तुम्हाला त्या गोष्टी मिळतील जे तुम्हाला आवडते.
सतरा हजार ओलंपिया gym नाव ऐकलं असेल तुम्ही, Olympia जो रामनगरमध्ये आहे, तो सतरा हजार इयरली घेतो.
ऑलिम्पिया gym. हम्म.
तुमच्या स्पेशल काय असं वाटतं की त्यांचे क्लायंट तर खूप फेमस आहे, खूप छान छान घेतो. तुम्हाला असं का वाटतं की लोक तुमच्याकडे जास्त आकर्षित होतात?
अं, मी ॲरोगेंटली नाही सांगणार. सिनर्जी बद्दल एक अ, सुंदर माहिती मी देतो की जे जे बिझनेस असते ते तुमचं रिफ्लेक्शन असते. तुम्ही जे तुमचं जसं व्यक्तित्व असते ते तुमच्या बिझनेसमध्ये ते दिसून पडते. तर या गोष्टीची मला लहानपणापासून आवड आहे. लहानपणा लहानपणापासून म्हणजे गेल्या म्हणजे मी जेव्हा अ, दहा वर्षाचा होतो तेव्हापासून अनकॉन्शियसली मला माहित होते की मला ही गोष्ट करायची.
तर ते पॅशन, ते स्ट्रगल आणि ते व्यक्तित्व तुम्हाला माझ्या जिममध्ये दिसेल. आणि म्हणजे तुम्ही त्या जिममध्ये आल्यावर तुम्हाला वाटेल की इथे येणं, अ, इथे यायलाच पाहिजे रोज, याच्याशिवाय माझा दिवस चालू होणार नाही. तर ही पॉझिटिव्हिटी तुम्हाला माझ्या बिझनेसमध्ये दिसेल.
मागच्या वेळेस तुम्ही चांगले होते, पण आता थोडे सळपातळ झाले.
हा, म्हणजे आता जसं वय वाढत आहे त्या हिशोबाने मला वाटत आहे की थोडा डाएटवर कंट्रोल केला पाहिजे, कारण की जेव्हा आपण जास्त खातो तर आपला बीपीचा प्रॉब्लेम, हार्टचा प्रॉब्लेम वयासोबत वाढतो. तर तुम्ही जेवढा कमी खाल, जेवढे तुम्ही तुमचं पोट कमी दिसेल, तर तेवढे तुम्ही जसं फिट असतात. त्याच्यामुळे मी थोडासा डाएट फॉलो करत आहे आता.
तुमच्याकडे सर्टिफाईड ट्रेनर किती आहे?
पोटावर पोटावर काही टिप्स द्या. पोटावरती काही विशेष उपाय?
आ, आ, म्या- तुम्ही अ, मला खूप हेल्प केली आहे सोबत ग्रोथ करायला, तर मी तुम्हाला खूप, हा, मी तेच सांगायला तुम्हाला की तुम- तुम्हाला एक छोटीशी मी टिप्स देतो याच्याबद्दल की अ, सहा नंतर खाऊच नका.
मागच्या वेळेस केली नाही.
आता तुम्ही विचाराल की खाऊ का? काहीच नाही खायचं आहे तुम्हाला सहा नंतर. तुम्ही फक्त पाणी आणि तुम्हाला खूप जास्तच भूक लागली तर नारियल पाणी पिया. आणि सकाळी दहाच्या अगोदर काही खायचं नाहीये. दहाच्या अगोदर तुमचं जे रुटीन आहे ते फॉलो करा. म्हणजे दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही खा. सहा नंतर सकाळी दहा वाजेपर्यंत काही नको खा. सिंपल सोबर पाणी पिया, भूक लागली तर नारियल पाणी पिया. त्याच्यातच तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळून जातील. आणि पर्सनली जे माझं मिशन आहे दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार पंचवीस लोकांना डाएट द्यायचं, ते नोव्हेंबर मध्येच कम्प्लिटेड झालं आहे. पण तुम्हाला जर पर्सनली माझ्याकडून डाएट पाहिजे असेल, माझी म्हणजे मी कॉस्ट सेव्हन थाउजंड घेतो डाएटची, मी ऑलमोस्ट फ्री देत आहे ते या वर्षीचं माझं मिशन आहे. तर तर तुम्ही प्लीज मला अं, पाठवून द्या तुमच्या डिटेल्स, तर मी डाएट पाठवून देतो.
उद्घाटन किती वाजता आहे भाऊ? उद्घाटन किती वाजता आहे?
उद्घाटन कधी
उद्घाटन किती वाजता आहे?
हा, उद्घाटन सायंकाळी सहा ते दहा आहे. अं, तिथे आमचं छोटंसं एक पार्टी आहे. तर I hope की तुम्ही आले तर आम्हाला खूप आवडेल. आणि अं, अजून एक महत्वाची गोष्ट की अं, हे जे सर आलेले आहे हे ऑफिशियल आर्किटेक्चर आहे आमच्या जिमचे, इंटेरियर डिझायनर, आणि हे खूप फेमस आहे नागपूरमध्ये. यांच्याच हाताने आम्ही आमच्या तीन तीन ज्या ब्रांचेस आहे नागपूरच्या, अं, यांच्या टीम थ्रू यांच्या थ्रू त्या डिझाईन केलेल्या आहे. तर अं, तुम्हाला यांच्याशी आणि यांना फिटनेसचा पण खूप छान नॉलेज आहे, तर तुम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती घ्यायची असेल तर प्लीज यांना विचारा.
नाव काय त्यांचं नाव?
कमल ज्ञानानी.
जवळ.
कमल ज्ञानानी.
बताइए आप भी अपना नाम.
अ, मैं अजिंक्य सर से छः सात साल पहले मिला, जब हम लोग सेम gym में वर्कआउट करते थे. मैंने उनकी जर्नी वहाँ से देखी है. पहले ये नॉर्मल जनरल ट्रेनर, फिर पर्सनल ट्रेनर और उसके बाद में फिर उन्होंने काफ़ी सारे कोर्सेज किए फिटनेस रिलेटेड और अ, इन्हें एक चांस मिला, मौका मिला. अपने हार्डवर्क के कारण ये बॉम्बे गए. वहाँ पे इन्होंने काफ़ी सेलिब्रिटीज़ को ट्रेन किया और उनको ट्रांसफॉर्मेशन में हेल्प की.
अ, इनका ये विजन था कि नागपुर में ये कुछ फिटनेस रिलेटेड बहुत अच्छा करना चाहते हैं, तो हमारी पुरानी मित्रता के कारण हम लोग मिले और इन्होंने अपना विजन मुझसे डिस्कस किया और हम ये चाहते थे कि नागपुर में कुछ ऐसी चीज़ लेके आए जो कि पहले कभी नहीं थी। एक बड़ा फ्लोर जहाँ पे वेट ट्रेनिंग और उसके साथ में एक प्रॉपर गाइडेंस, क्योंकि आप gym में जाते तो हैं और अजिंक्य सर का जो एक्सपीरियंस था सेलिब्रिटीज को ट्रेन करने का, वो यहाँ पे उनको बहुत काम आया। और मेरी आशा ये है और इनके लिए मेरी बेस्ट विशेज हैं कि अभी इनके तीन ब्रांचेस हुए हैं और I pray कि ये ऐसे जल्दी से जल्द और भी मल्टीपल ब्रांचेस शुरू करें नागपुर में और बाकी शहरों में भी।
अं, यांचं नाव अक्षय अं, निमजे आहे आणि हे आता जी नवीन ब्रांच आपण ओपन करत आहे त्याच्यात अ, हे माझे अ, नवीन पार्टनर आहेत, तर अ, यांचा पण एक्सपिरियन्स तुम्ही विचारू शकता.
हे तुमचे जुनेच पार्टनर आहेत, मागच्या वेळेसही होते.
हे हे पार्ट हा, मागच्या हे नेहमीच नेहमीच राहतात.
हॅलो. अ, तर अ, जसं अजिंक्य सरनी सांगितलं, माझं नाव अक्षय निमजे आहे. मी अ, नागपूरचाच रहिवासी आहे आणि अ, मी अजिंक्यला मागील तेरा ते चौदा वर्षापासून ओळखतो. आम्ही ॲक्च्युली जिमिंग सोबतच सुरू केली आहे नागपुरातच. आणि जसं त्यांनी आता कमल सरांनी पण तुम्हाला सांगितलं की त्यांनी खूप साऱ्या सेलिब्रिटीजला ट्रेन केलं आहे. त्यांचं ग्रोथ मी लिटरली मी बघितलं आहे अजिंक्य सरांचं. तर त्यामुळे म्हणजे मला पण अशी इच्छा झाली की आपण पण जिमिंगमध्ये, म्हणजे तो एक माझा इंटरेस्ट होताच आधीपासनं, तर त्याच्यात आपण काही करिअर बनवू शकतो का, त्याच्यात आपण काही बिझनेस करू शकतो का, आपण इन रिटर्न आपण इन रिटर्न नागपूरच्या पब्लिकला काही देऊ शकतो का? तर आम्ही त्या ह्या सगळ्या विजनला समोर ठेव अं, ठेवला आहे आणि त्यानंतरच आम्ही हा प्रोजेक्ट फायनल केला. तर हा जसं सरांनी अं, मला ठाऊक आहे की सांगितलंच असेल, बट नागपूरची स- आता करंटली नागपूरची सर्वात मोठी आणि सर्वात लक्झरियस gym आम्ही घेऊन आलो आहे. सर्वात चांगल्या एरियात नागपूरच्या तो आहे रामदासपेठ. तर असं आमचं हे बिझनेसचं टायअप सुरू झाला आणि yes, we are open to launch our gym. Thank you.